नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्ही नमोच्या आठव्या हप्त्यासंदर्भात एक बातमी ऐकलेली असेल की नमोचा आठवा हप्ता आता राज्य सरकारमार्फत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ही बातमी तुम्ही ऐकलेली असेल, न्यूजपत्राद्वारे ऐकलेली असेल किंवा इतर काही जागी ऐकलेली असेल किंवा काही नामांकित यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्ही ही बातमी ऐकली असेल की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचा आठवा हप्ता आता जमा होणार आहे. आणि या गोष्टी सत्यतासुद्धा आहे, कारण की या गोष्टीची पडताळणी केल्यानंतर, फॅक्ट चेक केल्यानंतर आम्हाला सुद्धा असं माहीत समजलं मित्रांनो की नमोचा आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जाहीर होणार आहे. आणि या संदर्भात मी एक व्हिडिओ मागे सुद्धा बनवलेला होता आणि त्याला तुमचा चांगला रिस्पॉन्स भेटला, म्हणून तुम्हाला डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेला आहो की नमोचा सातवा हप्ता मिळाल्यानंतर आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की तुम्हाला अशा अपडेट आपल्या चॅनलवरती सर्वप्रथम मिळत राहतात. तर मित्रांनो चला तर आपण पाहूया की नमोचा आठवा हप्ता कधी मिळणार आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये. तर जर आपण पाहिलं मित्रांनो की सातवा हप्ता आपल्याला मागील काही दिवसांमध्येच मिळालेला होता, तर जवळजवळ त्याला एक महिना पूर्ण होत आहे नमोचा सातवा हप्ता मिळून. आता तुम्ही म्हणसाल की चार महिन्याचा कालावधी लागत असतो या हप्त्या देण्यासाठी, तर एका महिन्यात कसा काय? तर याचं उत्तर मी तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं होतं की हा जो नमोचा सातवा हप्ता आहे ना, तो आपल्याला खूप लेट मिळालेला होता. लक्षात ठेवा, हा लेट मिळाला होता, दोन तीन महिने झालेले होते म्हणून हा लेट मिळाला, म्हणून याने आपल्या आठव्या हप्त्याचे दोन महिने शिल्लक पकडलेले होते. सिंपल गणित आहे मित्रांनो, तुम्हाला समजायला थोडं किचकट जाणार, पण लक्षात ठेवा, समोरचा सातवा हप्ता अगोदर मिळायचा होता, परंतु तो मिळाला नसल्यामुळे तो दोन महिने लेट झाला. ते दोन महिने नमोच्या आठव्या हप्त्याचे होते आणि सप्टेंबर हा तिसरा महिना आणि ऑक्टोबर चौथा महिना असे नमोचे चार महिने या ठिकाणी कंप्लीट झालेले आहेत, म्हणून नमोच्या आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. लक्षात ठेवा, हे गणित खूप किचकट आहे, तुम्ही एकदा ऐकू शकता. मी तुम्हाला वारंवार काय सांगत नाही, फक्त तुम्ही एवढं लक्षात ठेवा की नमोचा आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता तुम्ही मला सांग की बा आता तू लवकरात लवकर तारीख सांगायची, तर तारीख तुम्हाला सांगतो की नमोचा आठव्या हप्त्याची एक फिक्स तारीख नाही सांगू शकत मित्रांनो, कारण की महाराष्ट्र सरकार झाले असं ऑफिशियली जाहीर झालेलं नाही आहे की नमोचा आठवा हप्ता कधी मिळणार आहे, परंतु महाराष्ट्र सरकारनं असे संकेत दिलेले आहेत की नमोचा आठवा हप्ता आता जाहीर करण्यात येणार आहे. अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या या भूमीवरती ही एक मदत शेतकऱ्यांना होणार आहे राज्य सरकारमार्फत. तुम्हाला सांगतो की दरवर्षी जर आपण पाहिलं तर नमो अंतर्गत किंवा काही ना काही अंतर्गत राज्य सरकार दिवाळीनिमित्त शेतकऱ्यांना बोनस देत असते. आपण मागील वर्षीसुद्धा पाहिलं की बोनस म्हणून खूप काही राज्य सरकार जाहीर करत असतं आणि या वर्षीही सुद्धा बोनस म्हणून राज्य सरकार काही ना काही जाहीर करणार आहे. आणि ते बोनस काय असणार आहे ते तुम्हाला माहीत आहे, तर ते बोनस असणार आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता. लक्षात ठेवा, हे तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये सुद्धा मी सांगितलेलं होतं की राज्य सरकार बोनस म्हणून यावर्षी काही ना काही शेतकऱ्यांना देणार आहे आणि तो नमोचा सातवा हप्ता म्हणजे आठवा हप्ता असणार आहे मित्रांनो, असं मी तुम्हाला सांगितलेलं होतं. आणि आता दिवाळीला काही दिवस राहिलेले आहेत आणि या काही दिवसांमध्येच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपल्याला नमोचा आठवा हप्ता हा पाहायला मिळणार आहे. आता तुम्ही म्हणायची रक्कम किती असणार आहे, बोनस म्हटला तर रक्कम वाढून मिळणार आहे की काय की काय, असं काही होणार नाही आहे. दोन हजार रुपयाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो अंतर्गत जाहीर होणार आहे, ते पण दिवाळीच्या आशा आहे की दिवाळीला जमा होणार आहे, कारण की नमोचे चार महिने कंप्लीट होत आहेत मित्रांनो. असं नाही आहे की राज्य सरकार आपल्याला कोणतेही उपकार करत आहे हा नमोचा हप्ता लवकर देऊन, असलं नाही आहे. याचे चार महिने कंप्लीट झालेले आहेत, त्यांना हा द्यावाच लागणार आहे. यामागे कुठल्याही प्रकारचं त्यांचं आपण हे नाही म्हणू शकत की हे आपल्याला उपकार करत आहेत की काय, असलं नाही आहे. चार महिने कंप्लीट झालेले आहेत, त्यांना हा हप्ता द्यावाच लागणार आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये. हा हप्ता नाही तर पी एमचा हप्ता सुरका सुद्धा केंद्र सरकारला द्यावाच लागणार आहे, कारण की यांचे महिने कंप्लीट झालेले आहेत. तुम्ही तो लेट दिला मागील हप्ते, ते तुमची ते तुमची चूक आहे, तुम्ही लेट दिले म्हणून तुम्हाला ती चूक सुधारावी लागणार आहे. म्हणून हा प्रयत्न राज्य सरकारनं पुढे घ्यावा, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदतीचा हात म्हणून नमोचा हप्ता जमा करावा. आपल्या चॅनलद्वारे असल्या प्रकारचा कॅम्पेन तुम्हाला नेहमी मिळत राहणार आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तुम्ही लाईक करू शकता, तुम्हाला लाईक करायचा नसेल तर तुम्ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू शकता.